Audio Jungle.
ज्यांनी शिक्षणाची गंगा बहुजनांच्या दारात आणली असे ते महात्मा फुलेजी, त्यांचेच शिष्य ज्यांनी या देशातील मनूच्या जोकडातून स्त्रियांना मुक्त केलं, इथल्या दीन दलितांना मुक्त केलं, ते विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना मी प्रणाम करतो, मी वंदन करतो. त्याचबरोबर आज परभणी जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र राज्याच्या राज्य कार्यकारिणीची आमसभा आणि शिक्षण परिषद होत आहे. या शिक्षण परिषदेला उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्ष आदरणीय धुरंधर सर, या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आदरणीय माजी उपसंचालक माननीय बानाटे साहेब, शिक्षण विभागाचे प्रतिनिधी म्हणून आलेले, ज्यांची की परभणीच्या शिक्षण विभागामध्ये एक चांगला अधिकारी म्हणून ज्यांची ओळख आहे, ते आदरणीय उपशिक्षण अधिकारी माननीय पठाण साहेब, आमच्या परभणीचे ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी माननीय मंगेशजी नरवाडे साहेब, या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून प्रमुख उपस्थित असलेले कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचे कार्याध्यक्ष आदरणीय गणेशजी मडावी साहेब, कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचे उपाध्यक्ष आदरणीय सुमितजी भुजबळ साहेब, आज ज्यांचं आपण व्याख्यान ऐकणार आहोत, ज्यांना आपण ऐकणार आहोत, ते आदरणीय माझे मित्र नितीनजी चंदनशिवे साहेब, या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थित असलेल्या आमच्या मार्गदर्शिका, आमच्या भगिनी आदरणीय कमलताई मनोरे मॅडम, नायब तहसीलदार सिल्लोड, आमचे मार्गदर्शक कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचे अतिरिक्त सरचिटणीस आदरणीय अशोकजी गोडबोले साहेब, उपाध्यक्ष साहेब, आदरणीय सुभाषजी गायकवाड साहेब, माननीय विजयकुमारजी जाधव साहेब, ज्यांना की आम्ही महाराष्ट्रामध्ये कास्ट्राईब शिक्षक संघटनेचा वाघ म्हणून ओळखतो, या कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचे मुख्य संघटन सचिव आदरणीय इंदावे साहेब, या ठिकाणी या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचे कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे सर्व पदाधिकारी, सर्व जिल्हाध्यक्ष, राज्य कार्यकारिणीचे सदस्य, त्याचबरोबर या कास्ट्राईब कर्मचारी संघटनेच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व शिक्षक बांधव, सर्व पदाधिकारी, सर्व माता भगिनी, ज्यांच्या आज आदर्श शिक्षक पुरस्कार वितरणासाठी ज्यांच्यासाठी आपण इथं जमलो आहोत, ते सर्व माझे आदर्श गुरुजी, आदर्श शिक्षक, आदर्श शिक्षिका भगिनी. मित्र, आजचा कार्यक्रम म्हणजे कास्ट्राईब शिक्षक संघटनेची राज्यस्तरीय शिक्षण परिषद. ही शिक्षण परिषद आयोजित करीत असताना या पाठीमागचा उद्देश असा आहे साहेब, केवळ संघटना म्हणून संघटना म्हणून एकत्र यायचं नाही, तर कास्ट्राईब शिक्षक संघटनेच्या माध्यमातून विचारमंथन झालं पाहिजे. आज नवीन अभ्यासक्रम आलेला आहे, नवीन अभ्यासक्रमामध्ये असे अनेक प्रकारचे बदल आहेत, त्यावरही थोडंसं विचारमंथन झालं पाहिजे. यासाठी मी पठाण साहेबांना काल विनंती केली की साहेब, आम्ही शिक्षण परिषद घेतोय, या शिक्षण परिषदेला शिक्षण अधिकारी, उपशिक्षण अधिकारी साहेब यांनी उपस्थित राहणं महत्त्वाचं आहे.